तर नमस्कार मित्रांनो, Spardha Pariksha Mitra या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यासाठी एकोणावीस मार्च दोन हजार पंचवीसला पोलीस पाटील पदाच्या भरतीची जी जाहिरात येणार होती त्याला तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे. त्याचं कारण असं की बुलढाणा जिल्ह्यातील सहा उपविभागामध्ये पाचशे चौदा गावांसाठी ही पोलीस पाटील पदाच्या भरतीची जाहिरात येणार होती आणि पंधरा मार्चला गावनिहाय आरक्षण निश्चित होणार होतं. परंतु या सहा उपविभागामधील अधिकाऱ्यांना या आरक्षणाच्या संदर्भातच काही त्रुटी जाणवल्या आणि याचं मार्गदर्शन त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना मागितलं. आता जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा राज्य शासनाला या संदर्भात माहिती मागितलेली आहे. तर राज्य शासनाचं जोपर्यंत याच्यावर उत्तर येत नाही तोपर्यंत या भरती प्रक्रियेला तात्पुरती स्थगिती देण्यात आलेली आहे. तर लवकरच मित्रांनो, नवीन जे तारखा आहेत जाहिराती येण्याच्या आणि अर्ज प्रक्रिया सुरू होण्याच्या त्या जाहीर होतील आणि अर्ज प्रक्रिया ही सुरू होईल आणि लवकरच तुम्हाला या संदर्भात सर्व अपडेट ऑफिशियल वेबसाईटवर पाहायला मिळणार आहे.